नमस्कार, मी बापूराव जायभाय, तालुका कृषी अधिकारी, गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आत्मा विभाग गंगापूर तालुक्यामार्फत यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. त्या चॅनलमार्फत शेतकऱ्यांना नवीन नवीन तंत्रज्ञान योजनेची माहिती, सर्व गोष्टी आपण यूट्यूबवरती पब्लिश करतो, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो. महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं तर गेले 8 दिवस झालं मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी पडत आहे. तीच अतिवृष्टी आपल्या गंगापूरमध्ये पण झालेली आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. काळ्या जमिनी आहेत आणि शेतामध्ये पाणी साठलेलं आहे. ते पाणी साठल्यामुळं पिकामध्ये आकस्मिक मर येणे म्हणा किंवा इतर आजार हे प्रकारचे होत आहेत. तरी शेतकऱ्यांना माझी विनंती राहील की चराच्या माध्यमातून किंवा दुसऱ्या माध्यमातून जे आपल्या शेतामध्ये पाणी साठलेलं आहे ते पाणी साठलेलं बाहेर गेलं पाहिजे, जेणेकरून जमीन वापसा स्थितीमध्ये येईल आणि जमिनीत हवा खेळती राहील, पिकाची जी मर होणार आहे ती होणार आहे. त्याच्यामुळे शेतामध्ये चर काढून जे आपल्या शेतात अतिरिक्त साचलेलं पाणी आहे ते पाणी आपण बाहेर काढावं. हे सर्व कापूस पीक असेल, तूर पीक असेल, यात मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होत आहे, त्याच्यामुळे पाणी बाहेर काढावं. तसेच आता वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणात आर्द्रता आहे, जमिनीमध्ये पाणी खूप आहे, त्याच्यामुळं बुरशीजन्य रोग हे मोठ्या प्रमाणात येऊ शकतात. तरी शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की आपण ड्रेंचिंग पिकाला ड्रेंचिंगद्वारे बुरशीनाशक वापर करावी, जेणेकरून मूळ कूज असेल, मूळ सर असेल, हे रोग होणार नाहीत. तसेच वातावरणात आर्द्रतेमुळे सुद्धा बुरशीजन्य रोग होऊ शकतात. तरी बुरशीनाशकाची फवारणी करून आपल्या शेतात पाहणी करावी. प्रादुर्भाव वाढल्यानंतर आपण बुरशीनाशकाची फवारणी करून हे शेत आपण पिकाचे आपण संरक्षण करायचं आहे. तसेच वातावरणात आर्द्रता असल्यामुळे कीड रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. तरी आपल्या शेताची पाहणी करावी. तसं पाहिलं तर आपण टोमॅटो पीक असेल, भाजीपाला पीक असेल, मोसंबी पीक आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साठलेलं आहे. पाणी बाहेर काढावं. पाणी काढल्यानंतर आपली जमीन सगळी स्वच्छ करावी, तण फ्री ठेवावी आणि बुरशीनाशक, कीडनाशक गरजेप्रमाणे फवारणी करावी व बुरशीनाशकाची ड्रेंचिंग करावी. एवढं मी तालुक्याच्या प्रमुख या नात्याने मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो व आपण याप्रमाणे कार्य करावं अशी विनंती करतो. धन्यवाद, नमस्कार.